हे पहा, मी इथे भाषण करेन, मी अमुक मी तमुक हे म्हणेन, तुम्ही मला काही नवीन नाही, मी तुम्हाला नवीन नाही. पण हे जे खातं आहे हे सगळ्यात जास्त श्रीमंत खातं आहे या राज्यामध्ये, कारण सगळ्यात जास्त जमीन जर कोणत्या खात्याकडे आहे तर ती पशुसंवर्धन खात्याकडे आहे. आणि माझ्या खात्यामध्ये काम करणारे सगळे डॉक्टर आहेत, हे सगळे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत, सगळे अत्यंत उच्च विद्या विभूषित आहेत. आज जगामध्ये दुधामध्ये आपण म्हणजे मोठ्या प्रमाणात काम करत आहोत, नंबर 1 आहोत. आपल्या राज्यामधला आपला जो क्रमांक आहे तो एक एक क्रमांक दरवर्षी वाढवायचा असा आमचा निश्चय आहे. हे करत राहू, दिल्लीला जाऊन अवॉर्ड घेऊ, कौतुक होईल वगैरे वगैरे. पण आता जिल्ह्यासाठी करायचं काय? कारण पंकजाताई ग्रामीण विकास मंत्री होत्या, भरभरून ताईंनी निधी दिला. पंकजाताई जलसंधारण मंत्री होऊन बंधारे बांधले, महिला बाल विकास भरभरून योजना राबवल्या, MSRLM मधनं बचत गटांच्या कामं भरभरून मोठ्या प्रमाणात केले, करोडो रुपयाचा निधी दिला. आता काय करायचं? तर आता माझं स्वप्न आहे की या जिल्ह्यामधल्या नाही, महाराष्ट्रामधल्या ग्रामीण तरुणाला उद्योजक बनवायचं हे या खात्यातून शक्य आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला ज्ञान नसतं. सरकारकडे देण्याची अथांग सागर आहे, पण ते घेण्यासाठी आपल्याकडे असे पात्र नाही आणि म्हणून आपण त्या परिस्थितीमध्ये खितपत पडत असतो. माझ्याकडे येणाऱ्या जर 100 व्हिजिटर आले, 100 नाही मला 1000 2000 व्हिजिटर असतात रोज, 100 लोक जर मी बघितला, त्याच्यातले 25 पेशंट असतात, त्याच्यातले 10 स्टुडंट असतात आणि त्याच्यामधले उरलेले कर्ज बँकेचं माफ करा, कमी करा, OTS करा याच्यासाठी येतात सगळ्या परिस्थितीतले लोक आणि मग आर्थिक मदतीसाठी येतात. आता जर मी तुमचा कपभर चहा नाही पिला तर मी कसं तुम्हाला पैसे देणार? मी कुणाच्या खिशाला कधी हात नाही लावला तर माझ्या परिस्थिती जेवढं शक्य आहे करते, पण जर तुम्ही स्वतःची मदत केली तर माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये हा माझ्या डोक्यावर एक मुकुट होईल की मी लोकांना स्वतःच्या पायावर उभं केलं. तुम्हाला तुमचे पाय कमजोर करून तुमचे हात पसरवण्याची वेळ आणली तर माझ्या आयुष्याला अर्थच नाही. उलट तुमचे हात मजबूत करून लोकांना देण्याची दानत तुमच्या मनात यावी असं काम तुमचं व्हावं ह्याच्यासाठी मी आज आहे. इथे आपल्या गेवराईचा एक बांधव भेटला, गैनाथगडावरून आलेला मुलगा.
काय वय होते या पोरांचे? 26 वर्ष, 28 वर्ष, 30 वर्ष. तुम्ही जर बघितलं तर ह्या सगळ्यांचे वय अत्यंत लहान आहे. एकही मला वाटत नाही 40शी ओलांडलेला आहे. मग जीवनामध्ये या वयामध्ये हे मुलं आता मोबाईल घेऊन फिरतात, त्यांच्याकडे जगातलं सगळं ज्ञान आहे चुकीचं त्या मोबाईलवर. चांगलं ज्ञान जर वापरलं तर बघा किती छान. 1 कोटी रुपयाचा जर प्रकल्प केला, आता इथे एखादा कॉन्ट्रॅक्टर बसलाय, हो नितीन ठाकरे, तुम्ही जर 1 कोटी रुपयाचा रस्ता केला तर किती पैसे राहतात हो तुम्हाला? किती? 4-5. आता सांगू नका, सगळे लोक ऐकतील. तर तुम्ही जर 1 कोटीचा रस्ता केला तर 4-5% फायदा होतो. तुम्ही जर बोगस थोडं बहुत कुणी काम करायचा प्रयत्न केला तर 10-20% फायदा. अख्खाच रस्ता गायब केला तर फायदा होत नाही, नंतर नुकसानच होतं. कारण कुणीतरी येते माझ्यासारखं चौकशी लावतंय, भानगडी होतात, मग नकोच, त्या भानगडीत जायचं नाही. मग 1 कोटीचा जर तुम्ही फायदा केला, ते काम केलं तर 4-5% तुम्हाला राहतात, म्हणजे 4-5 लाख रुपये राहतात, बरोबर आहे. ॲव्हरेज जगामधल्या कुठल्याही उद्योगाला 18%, 15% याच्यापेक्षा रिटर्नच नाही. पण इथे जर तुम्ही 1 कोटीचा प्रकल्प केला तर 50% सबसिडी आहे, 50 लाख. आणि जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर 25 लाख रुपये आधीच मिळते सबसिडी, तर तुम्हाला काम करण्यासाठी ते 25 लाख. म्हणजे 1 कोटीच्या प्रकल्पात तू स्वतःचे किती टाकले बेटा? 10%, 10 लाख म्हणजे 10% टाकलेस. ह्यांनी जर 10% टाकले तर सबसिडी जर मिळाली तर त्याच्यात 10% वसूलच झाले ना. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये प्रकारचा अडचण निर्माण होणार नाही. बँकेनी सहकार्य जर केलं, कारण बँकेचे पण पैसे फेडले जातात, बँकेने जर पैसे दिले तर लगेच ते बँकेचे पैसे फेडले जातात. पशुधन, मुरघास हे सगळे जर प्रकल्प वेगवेगळे केले तर तुम्हाला 50% सबसिडी. आता हे कुठे आहे, कुठल्या उद्योगात आहे? तुम्ही क्रशर जरी लावलं तर काय आहे का सबसिडी? उलट रोज नोटीस आहे, बरोबर आहे. तुम्ही जर JCB घेतला आहे का तेवढं काम? मी जेवढे कॉन्ट्रॅक्टर बघते मशीन पडू नये अशी पण परिस्थिती होते. मोठे मोठे नॅशनल हायवेच्या लोकांचं नाही बोलत. आपल्या डोक्यात एकच भरलंय, कॉन्ट्रॅक्टरशिप, कॉन्ट्रॅक्टरशिप करा करा, कॉन्ट्रॅक्टर करा, बकरी पालन करा, कॉन्ट्रॅक्टरच आहे ना. आज एवढे मोठे मोठे नाव आहेत या देशामध्ये जे दूध व्यवसाय करतात, ते काय करतात? ते कॉन्ट्रॅक्टच आहे, कॉन्ट्रॅक्ट घेतलंय त्यांनी. एक कोंबडी पालनाचा तो आपल्याला वाटते कोंबड्या देतो, कोंबड्या देतो, अपमान वाटतो. नाही, आज या एवढं मोठं आता मी वेंकीज वगैरेचे ओनर काय कोंबड्यांचंच काम आहे ना, त्याचा अपमान काय करायचं कारण त्यालाही सबसिडी आहे. आणि एक एकात्मिक योजना देवरे साहेबांनी पूर्ण तुम्हाला सांगितलं, एक एकात्मिक योजना आम्ही आणतोय की आम्ही या ग्रामीण उद्योजक योजना आणायचा प्रयत्न करतोय. म्हणजे तुम्हाला लागणारे अवजार, तुम्हाला लागणारी सगळे गोष्टी एका छताखाली आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याहूनही सुंदर म्हणजे आपण ह्याला साठी कॅबिनेटमध्ये करतोय. म्हणजे जसं शेतीचं नुकसान होतं तर तिला सरकार पाठीशी उभं राहतं, प्रत्येक फायदा मिळतो, तसंच पशुधन विकास जर करणाऱ्या माणसाला तोच फायदा हा मिळेल. आताच मत्स्य व्यवसायासाठी तसाच निर्णय शेतकऱ्यांचा दर्जा त्यांना दिला मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांना, तर तोच फायदा आपल्या पशुधन विकास करणाऱ्या पशुपालकांना मिळावा ही माझी भावना आहे. त्यामुळे यामध्ये पायलट करणार आहेत आम्ही बीडमध्ये आणि जालन्यामध्ये, आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी एक जिल्हा दत्तक घेतलेला आहे, तो म्हणजे गडचिरोली. त्या 3 जिल्ह्यामध्ये हा प्रयोग मी करणार आहे. मग त्यामुळे 10-5 लाख रुपये साठी 10 ठिकाणी जाऊन फंड द्या, भानगडी करा, ह्याच्यासाठी मी म्हणत नाही मागू नका, तेही करा. तुम्ही काय केलात तर तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलात. तर जीन टी शर्ट घालून, गॉगल घालून माझा ग्रामीण भागातला मुलगा जर म्हणला की मी ग्रामीण उद्योजक आहे तर मला खूप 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 अभिमान वाटेल. मग गरजच नाही कुठे दादागिरी करायची गरज नाही, कुठे कोणाला काही मागायची गरज नाही, काय भानगडी करायची गरज नाही. नेता असा असला पाहिजे. काल माझ्याकडे व्यक्ती आली, ते म्हणे ताई मला ना तुम्हाला लांबून बघायचंय, मला बघायची इच्छा होती. म्हणलं का? तर ते म्हणे माझी मुलगी शाळेत जात होती, त्या दिवशी माझ्याकडे पैसे नव्हते तर शाळेचा फीस भरायची, पण मला मुलीला चांगल्या शाळेत टाकायचं होतं. आणि मुंडे साहेब विरोधी पक्षनेते होते आणि त्यांनी निर्णय घेतला आणि आम्हाला महिनाभराने आरक्षण मिळालं आणि माझी मुलगी पूर्ण मोफत शिकली. साध्या साध्या गोष्टी असतात. नेता एक निर्णय करत असतो, असंख्य जीवन त्याच्यामुळे प्रभावित होत असतात. इथे महिला बचत गटाच्या आल्या असतील तर जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री होते, गावागावात किती 40 लाख 50 लाख किती पैसे महिला बचत गटाच्या पायावर उभं केलं. अशा प्रकारची योजना आणून तुम्हाला मी इथे सुरुवात करते. परळी मला तारखा नाहीये, आग्रह होता विभागाचा, मी म्हणलं मी परळीत आहे, 2 तारखेला घ्या. खरं त्यांची खूप पळापळी झाली, कारण खूप कमी वेळामध्ये कार्यक्रम घ्यावा लागला, इंदोर घ्यावा लागला. अजून आपलं हे सभागृह पण वर खुर्च्या नाही, तिकडे एसी नाही, तिकडे भिंत पडायली, काय आहे, कोण आहे याचं बघते जरा आता कोणी काम केलंय हे काय परिस्थिती आहे. त्यामुळे हे मला बोलावून घ्या, PA कोण आहे काम करणार जरा तपासून घ्यावं लागेल. अशी परिस्थिती, त्यामुळे हे सगळे बिचारे हवा घेत आहेत तिकडे. तर म्हणून आम्हाला अचानक कार्यक्रम मला घ्यावा लागला, परंतु मी हा कार्यक्रम प्रत्येक तालुक्यात घेणार आहे. ह्याच्यामध्ये जर ज्याला नेतेगिरी करायची असेल त्याच्यासाठी पण हा कार्यक्रम आहे.
प्रत्येक गावामध्ये 2 प्रकल्प करा, 1 प्रकल्प करा, जिल्हा परिषद गटामध्ये करा, पंचायत समिती गणामध्ये करा, हे करा. ऑनलाईन बसून आताच देवरेंनी सांगितलं की आम्ही पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याची व्यवस्था सुद्धा तुम्हाला करून देतो. म्हणजे तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा, काही रुपये द्यायचा नाही, काही खर्चायचं नाही, काही नाही. किती चांगलं काम आहे. लोक म्हणजे पशुवैद्यकीय म्हणलं मला इतकं चांगलं खातं आहे, कोणी आंदोलनाला जात नाही ते पशु बिचारे, कुठे काही मागत नाही, मानधनात वाढ वगैरे काही टेन्शन नाही. त्यामुळे त्यांचं मुक जनावरांची सेवा करण्याचं भाग्य या माध्यमातून लाभलं. आणि त्याचबरोबर माणसाची सेवा, आता माणूस जर भाज्याच खायला लागला आणि वनस्पतीच खायला लागला तर पृथ्वीवर काही शिल्लक राहणार नाही, म्हणून बॅलेन्स आहे. म्हणून काही लोक शाकाहार करतात, मांसाहार करतात. आणि मी झाली शुद्ध शाकाहारी सध्या, आणि हे झालंय खातं मांसाहारी. कुठेही गेले की ताई हे कोंबडं ट्राय करा, ताई हे प्रॉन ट्राय करा, ताई हे मासे ट्राय करा. माझी परेशान होते, म्हणजे देव माझी किती परीक्षा बघतो. म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही, पण आयुष्यभर शाकाहारी नसलेला माणूस शाकाहारी झाल्यानंतर समोर ते ठेवतात आणि मी त्याच्यातून फक्त भाजी उचलते. पण जे जगात मांसाहार करतायत, दुधाचा ग्रहण करतायत, त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीचं प्रोडक्ट तयार करून त्यांना प्रोव्हाइड खात्याचा उद्देश आहे. आणि जग मांसाहार करत आहे आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये आपला देश राहायला पाहिजे, आपल्या देशातल्या लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे, हेही त्याचा उद्देश आहे. याच्यामध्ये अनेक योजना आहेत. वराह पालन आहे, हे एक्सपोर्ट होते सगळं, हे सगळं काही सोपं काम नाही आहे तुम्हाला वाटेल. इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये पशुवैद्यकीय खात्याचा फार मोठा रोल आहे. आणि आता घोड्याचं पण फार्म्स याच्यामध्ये करता येते, त्याला पण 50% सबसिडी आहे. ज्याला लाज वाटायली बकऱ्या पाळायची, घोडे करा, 50% त्यालाही सबसिडी आहे. तुम्ही तुमच्या गावात राहून उद्योजक व्हावं, म्हणजे लोक ग्रामीण भागातले, खेड्यातले शहरात जाणार नाहीत. शहरात जाऊन तिथे कुठे ड्रायव्हरची नोकरी, कुठे कर्मचारी, कुठे एका खोलीत 10-10 माणसं राहतात, परिवाराला सोडून जातात, अत्यंत निकृष्ट दर्जाचं जीवन जगतात. त्याच्यापेक्षा ग्रामीण भागातल्या लोकांना जर उदरनिर्वाहाचं साधन मिळालं तर शहरही बकाल होणार नाही, शहराचाही लोड वाढणार नाही. आणि हे जे आपण बॅलन्स साधायचा प्रयत्न करतोय तो साधता येईल. तर तुम्ही याला प्रतिसाद द्या. माझ्या मागे काही लोक येतील बाहेर, पण ज्याला वाटतंय की येणाऱ्या काळात ओ सुरेशराव माने वगैरे एवढा ऊस उगवता तुम्ही तिकडे, चंदू घे थोड्या मेंढ्या मेंढ्या, काही लागणार नाही दुसरं 1 कोटीचा प्रोजेक्ट काय पिंटू, हे सगळं तुम्ही करायचंय. त्यामुळे तुम्ही सगळे जर ऐकलात अर्धा पाऊण तास, माझ्या बंगल्यावर काय उभं बसून राहतात ताई झोपेपर्यंत, कामही नसते कुणाचं, बसा, तुमचं स्वागत आहे. पण जर अर्धा एक तास त्यांचं ऐकलात, काही कळलं तर आपण 4-5 मित्र मिळून एखादा प्रकल्प उभा करू. कोणाकडे नसतील 10 लाख 5 लाख, दोघं मित्र म्हणून करा, तिघं मित्र म्हणून करा. आणि त्याचा फायद्याचं काय जरा काही सांगता येईल का की याचा नफा किती मिळतो आणि जर रोग आला तर विमा पण आहे त्याच्यामध्ये. तुम्ही नीट हे सगळं पुढच्या सेशनमध्ये समजावून सांगा, ते सगळं सांगतील की ह्याच्यात विमा आहे प्राण्यांचा, नुकसान झालं तर काय आहे, सगळं सांगतील. आणि याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. ह्याचं एक मोठं आंदोलनच उभं करणार आहेत आम्ही, याचे फॉर्म भरणार आहेत. मी स्वतः एक दिवस दिल्लीला जाऊन येते पुढच्या आठवड्यात, तिथल्या केंद्रीय मंत्र्यांना सांगते, बँकांची बैठक घेते, बँकांना सांगते, अजितदादांना बोलीन, पालकमंत्री आहेत ते, अर्थमंत्री आहेत, DCC बँकांना सुद्धा आदेश दिले की ह्याच्यामध्ये पैसे उपलब्ध करून द्यावे, तर तेही करता येईल. नॅशनलाइज बँकांची पण अडचण होऊन जाते, पण सबसिडी मात्र शुअर असल्यामुळे बँकांचे पैसे बुडणारच नाही अशी परिस्थिती याच्यामध्ये आहे. तर ते एक चांगलं चॅनल उभं करू आणि खूप मोठ्या प्रमाणात उद्योजक व्हावे. ते आमचे प्रधान नरेंद्र मोदी लखपती दीदी कार्यक्रम करतात, तर मला असं वाटतं इथे लखपती दादा वहिनी व्हावे, म्हणजे जोडपं जर कार्यक्रम केला तर त्या बायकोला आणि त्याला मिळणारे जे काही लाभ आहेत त्याचा मिळून इथे खूप चांगला उपयोग होईल आणि एक लखपती जोडपं तयार होईल माझ्या जिल्ह्यामध्ये, अशी माझी इच्छा आहे. आता हे सगळं समाजकार्य आहे, ह्याच्यामध्ये काय मला मिळणार काय आहे, तर मला आनंद मिळणार आहे, मला आशीर्वाद मिळणार आहे आणि माझ्या खात्याचं नाव खात्याचा झालाय, पंकजाताई मिळाल्या आहेत मंत्री म्हणून, तर त्यांचेही स्वप्न पूर्ण व्हावं. खूप चांगलं खातं आहे, खूप चांगलं काम करता येण्यासारखं. तुम्ही सगळे चांगला प्रतिसाद द्या. हे लोक बिचारे पुण्या इथे उन्हातान्हात आलेत तुम्हाला सांगण्यासाठी, शिकवण्यासाठी. PhD आहेत, डॉक्टर आहेत, अभ्यासू लोक आहेत. थोडं याही बस झालं ते शान मारणं, धिंगाणा करणं, हिरोगिरी करणं नाही, याचं भविष्य काय. उगाच आपलं हो, ताई बॉस, ताई बॉस, हो आहे बॉस, पण काय उपयोग आहे बॉसचा? हे सगळे बॉस म्हणतात मला, बॉसनी कामाला लावले पाहिजे माणसं. उगाच आपलं काहीतरी बाईक गॉगल घालून फिरायचं, तुकारपणा करायचा नको. चांगलं काम करा, मोठे व्हा, स्वतःच्या चार पैसे कमवा, इज्जतीने राहा. दर दिवाळीला बायकोला दागिना घ्या, घरावर एक एक कमरा वाढवा, एक एक घरावर छत चांगलं टाका, चांगले राहा. खूप छान. आता मला CEO सांगत होते, जिल्हा परिषद 80,000 घरकुलं करतोय कंप्लीट. दिवाळीला आमचं टार्गेट आहे की जवळपास 75,000 लोक किमान आपापल्या स्वतःच्या घरात दिवाळीला गेले पाहिजे घरकुलाचा प्रधानमंत्री आवास योजनेत. हे सगळं चांगलं काम चाललंय, तुमचं जीवन उत्थान करण्याचं काम आहे. जो मार्ग फास्ट असतो तो सेफ नसतो. स्लो झाला योग्य ठिकाणी पोहोचवणारा मार्ग स्वीकारा आणि हा तो मार्ग आहे. ग्रामीण उद्योजक योजनेचे सहभाग घ्या आणि खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्या असं आवाहन करते. आणि मी.
ते ऐका, खूप मोठ्या प्रमाणात लोक आले, thank you. कारण जागा नाही, तिथे पण नाही. हे ह्याच्यातले अर्धे तर माझे व्हिजिटर आहेत जे माझ्या मागे फिरतात, मी जिथं जाते तिथे जातात. लग्नाला निमंत्रण नसते माझं, 1000 लोक उगाच वाढतात पंक्तीत, माझ्याच मागे फिरतात. पुन्हा मी कुणाच्या घरी गेले, काल विजय कराडच्या घरी गेले, त्याच्या लग्नाला मुलाच्या, त्यांच्या येऊ शकले नाही, त्याच्या घरी जेवायला गेले, त्यांना 50 येतील, 200-400 माणसं. तर ते तसं हा कार्यक्रमात ते आले, ते माझ्या मागे येतील. पण जे ज्यांना काही करायचंय, पायावर उभं राहायचंय, जग बनायचंय, स्वतःचे गॉगल घालायचं आहे, स्वतःच्या मोटरसायकल, चार चाक, चांगलं जीवन जगायचं, थांबा, ऐका, समजून घ्या आणि मी 100% तुम्हाला मदत करेन असं आश्वासन देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. बीड जिल्ह्यामध्ये एक युवा उद्योजक तयार असा मानत.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.